मी आयचर चालू करतोय बघा मस्त की मी आहे बसलोय आयचरात. माझा दादा पण आ मी बसलोय आणि गाड्या धावा भरतो माझी. बघा दादा माझो आणि असं मी आमची गाडी ही बघा. डिस्प्ले पण असा आहे का दादा? चालू नाही हा, चालू नाही हा. चालू करू खरं गाडी आहे ना. गाडी आता पुढे चालता बघा, गाडी आता चालता.
पहिले
हे बघा माझा मामा पण व्हिडिओ करता.
सरळ गेलो हय ना
बघा असं बघा गाडी बघा बघा पाठी आम्ही घालतो जाता पाठी.
इकडे मा
बघा मामा तो बा आणि हे बाबा. दादा गाडी
इकडे नाही मा लागणार.
ते आवाज काय करता डुडू? मामा दादा गाडी चालवता.
हय नाही उचिया.
आणि असं पाठी आणलं गाडी. आणि मग पाठी नेतो गाडी सगळी. दादा बाबा सांगतो साईट आणि ते लावतो ते बघा. होय बाबा साईट सांगतात पुढे. आता गाडी चालता बघा. आणि बघा मी हय असं आणि बाबा साईड सांगतात बघा. आणि हय हय गाडी लावची आहे.
वर कर.
काची आता वरती करची आहात. बा- बाबा चढवले.
काची चढोय. पुढे माहिती.
हे बघा बाबा आणि हे बघा गाडी आमची. तिकडनं ते इकडे आणले ना दादा गाडी आणि काय लावल्या ती बघा. काय.